मी सर्वप्रथम या जिल्ह्याचे मार्गदर्शक, भारतीय जनता पार्टीचे आधारस्तंभ आमदार रामप्रसादजी बोर्डीकर आणि या जिल्ह्याच्या पालकमंत्री सौ मेघनादिदी साकोरे बोर्डीकर यांचा मनापासून आभार मानतो. सुरेशरावजी भुमरे यांचंही मनापासून आभार मानतो. गंगाधररावजी बोर्डीकर, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती, यांचाही आभार मानतो की मला जिल्हा परिषद गटातून उमेदवारी दिली. पंचायत समितीला तैसीनबाई देशमुख आणि जाम बुद्रुकमध्ये मंगला प्रकाश मस्के यांना पंचायत समितीची उमेदवारी दिली. विरोधकांनी जे काल सांगितलं की पंधरा वर्ष जिल्हा परिषद असताना काय विकास केला, प्रत्येक गावात पंतप्रधान ग्राम सडक योजनेचा रस्ता, गाव तिथं पाणी, चारठाणा येथे तीस ते बत्तीस सिमेंट बंधारे केले, ते बंधारे अजूनही कायम तसेच आहेत. बरेच शेतकरी सुजलाम सुफलाम झालेत. चारठाणा येथील प्राथमिक आरोग्य केंद्र हे जिल्ह्यामध्ये उत्कृष्ट पद्धतीने त्या ठिकाणी कार्य करते. तसेच रस्त्याला जर आपण पाहिलं तर पोलीस स्टेशनची इमारतही अतिशय सुंदर आणि देखणी झालेली आहे. गावात कमान असेल, तीर्थक्षेत्र विकास असेल, आर्किओलॉजीकडून पुराणवस्तू संशोधनाच्या माध्यमातून त्या मंदिर निर्माणासाठी पैसे, असे सगळे विविध विकास केले. चारठाण्यातील गल्लीबोळातील रस्ते अजूनही पंधरा वर्षापूर्वी केलेले तसेच आहेत. परंतु विरोधकांना मी विचारतो की आपण उभे केलेल्या वास्तू, आपण काल परवा केलेले रस्ते आज नेस्तनाबूत झालेले आहेत. विरोध म्हणून आपण करू नका, परंतु आपणही गेल्या अनेक वर्षापासून राजकारण करता, जनतेनं का नाकारलं हे मात्र आपण त्याचं शहनिशा करायला पाहिजे. आपणही दोन वेळा उमेदवारी घेऊन पडलात. मी आजपर्यंत उभा राहिलो आणि जिंकलो, याचं कारण एक की मी विकासच केला, मी गप्पा मारल्या नाही. एकाच सरकारमधून उमेदवारी देत असताना सुरुवातीला बाराशे मतांनी, नंतर अठराशेच्या आणि चौदाशे आणि नंतर अठराशेच्या फरकाने विजय झालो. जर मी त्या मतदारसंघाचा विकास केला नसता तर लोक माझ्यासोबत राहिले नसते. आणि आता तर खऱ्या अर्थानं विकासाची गंगा मेघनादिदी साकोरे बोर्डीकरच्या रूपाने आणि रामप्रसादजी बोर्डीकरच्या रूपाने प्रचंड असा विकास राहिलेला या मतदारसंघात होईल. मी प्रवेश केल्यानंतर बावीस कोटी रुपये येलदरी चारठाणा पाणी पुरवठ्याला दिले, दहा कोटी रुपये मंदिराच्या दुरुस्तीसाठी दिले, त्यानंतर गावातील महत्त्वाचा पूल एक कोटी चाळीस लक्ष रुपये दिले. गावात विविध विकास कामं या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आणण्याचा संकल्प आणि निश्चितच चारठाणा गट हे बावन्न जिल्हा परिषद सदस्य सदस्याच्या गटापैकी उत्कृष्ट असं राहील याची मी ग्वाही देतो. मी जनतेला वारंवार सुखदुःखात सहभागी असल्यामुळं चारठाणा गटातील जनता कायम माझ्यासोबत असते. बाकीचे तरी फक्त निवडणुकीपुरती लोकांची देखभाल दुरुस्ती करतात, मात्र आम्ही चोवीस तास राजकारण हे आमचं ब्रीद आहे. गेल्या अनेक वर्षापासून आमची जी नाळ जोडलेली आहे ती कायम आहे. विरोधकांनी केलेल्या अफवाला बळी न पडता मतदारांना आव्हान करतो की येणाऱ्या सात तारखेला प्रचंड मताने कमळ या निशाणीवर फुल्ली मारून आमचे तीनही उमेदवार प्रचंड मतांनी निवडून द्यावी. राहिला प्रश्न विविध पक्ष बदलले, महाराष्ट्रात एकनिष्ठ कोणीच राहिलं नाही आणि जे उमेदवार एकनिष्ठेच्या गप्पा मारतात त्यांनी मात्र एकनिष्ठेचे धडे कुठं गिरवलेले पाहिले नाही. खऱ्या अर्थानं तुम्ही मानसपुत्र होतात, एकनिष्ठ होतात तर साहेबांनी सांगितल्यानंतर घरी बसायला पाहिजे होतं. जे तुमच्या पोटात आहे ते मात्र वाटत आलं. तुम्ही एकनिष्ठ कधीच नव्हते, होते ते स्वार्थासाठी आणि तुमच्या बरोबर असलेल्या कार्यकर्त्याला मात्र कुठलंही काम दिलं नाही. ज्यावेळेला दिदीने गावात कामं दिले ते कामं प्रत्येक कार्यकर्त्याला द्या असं सांग सांगून सुद्धा त्यांनी मात्र स्वतःची झोळी भरली, कामही निकृष्ट दर्जाचे केले. चारठाणा येथील जी ग्रामपंचायत आहे तिचं तोंड मात्र कुठे केलं अजूनही कळलं नाही. ते वीस टक्के बिलोनं काम करणारे त्या ठिकाणचा रस्ता जर बघितला तर प्रचंड दुरावस्था झालेली आहे. आणि दुसऱ्याकडं एक बोट दाखवत असताना चार बोटं मात्र आपल्याकडे असतात. मी कुठल्याही अफवाला बळी पडत नाही. विरोधक वेगवेगळे अफवा आणि फेसबुक व्हॉट्सअप चालवतात, मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. तुम्ही हे सगळं करत असताना माझं लोकमत कुठं कमी झालेलं नाही, मी खचलेलो नाही, मी थांबणार नाही, मी थकणार नाही, कारण लोक माझ्यासोबत आहेत. प्रचंड मताधिक्याने मी जिंकल्याशिवाय राहणार नाही. लोक आजही माझ्यासोबत आहेत, उद्याही राहणार आहेत, परवाही राहणार आहेत. विरोधकांना आवाहन करतो, मात्र फक्त पातळी सोडून फेसबुक व्हॉट्सअपला करू नका. उद्याची निवडणूक सात तारखेला संपल्या जाईल, मात्र पुन्हा आणि पुन्हा आपल्याला गावातच राहायचं याचं मात्र प्रामाणिकपणे आठवण ठेवा. लिहिता सगळ्याला येते, बोलता सगळ्याला येते, वाचता सगळ्याला येते, परंतु थोडी तरी समाजमानाची जाण आणि भान ठेवावी असं मी विरोधकांना आवाहन करतो. तुम्ही विरोध करीत असताना, तुम्ही फेसबुक व्हॉट्सअपला लिहित असताना एका महिलेच्या बद्दल लिहिता हे मात्र न पटणाऱ्या पलीकडे. आणि मी अजूनही बोललो नाही, परंतु मीनाताई राऊत असतील, मंगला मस्के असतील, ह्या सबला आहेत, त्या अबला नाहीत. त्यांच्या हातात जरी बांगड्या असतील तरी त्या बांगड्या मागं सरकण्याची ताकद आणि धमक ही मीनाताई राऊत आणि मंगला मस्के यांच्यात निश्चित आहे. पुन्हा विनंती करतो की छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, महिलांचा सन्मान करा, खालच्या पातळीवर अजिबात लिहू नका. मी एक आपल्यापैकी वयानं मोठा राजकारणी समजून मी आपल्याला सांगतो की राजकारण खऱ्या अर्थानं करायचं असेल तर लोकांचे मन जिंकण्याचं काम करा. आजही मला सकाळपासून संध्याकाळपर्यंत शिव्या देणारे कितीतरी मतदार असतात, मी कधी त्यांना दुखावलं नाही, मात्र त्यांनाच लाज वाटती, तशी आपल्यालाही थोडी असावी अशी विनंती करतो. पुन्हा एकदा जे जे माझ्यासोबत आहेत त्यांना मनापासून धन्यवाद. जे माझे कार्यकर्ते मनापासून रात्रंदिवस राबतात त्यांना मात्र पाच वर्ष मी एक सख्खा भाऊ म्हणून सांभाळणार आहे. जे जे विकासाचे अधुरे कामं राहिलेले आहेत ते मात्र मी निश्चित केल्याशिवाय राहणार नाही. विरोधकांना मी काय विकास केला याच्यासाठी आपण अनेक वर्ष सत्तेत होतात, सतरा वर्ष सत्तेत होतात, आपण एखादं तरी काम दाखवा, हे मी काम केलं किंवा केलेलं काम टिकलेलं दाखवा, मी त्याला निश्चितच नमस्कार करीन. पुन्हा एकदा सर्व जनतेला आव्हान करतो, कमळावर निशाणीवर सात तारखेला बटन दाबून प्रचंड मताने विजय करा. जय हिंद.